तुम्हाला जर ड्रायव्हिंग लायसन्स काढायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण ड्रायव्हिंग लायसन्ससाठी कसा अर्ज करायचा हे आपण इथे बघणार आहोत. तुम्हाला कुठेही न जाता घरबसल्या ड्रायव्हिंग लायसन्स कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तसेच तुम्ही 16 वर्षाचे असाल तर तुम्ही मोटरसायकल विदाऊट गिअरचं देखील लायसन्स काढू शकता. 18 वर्षाचे असाल तर तुम्ही मोटरसायकल विथ गिअरचं लायसन्स देखील काढू शकता. तसेच तुम्ही फोर व्हीलरचं लायसन्स देखील काढू शकता. तर आता या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्डवरतूनच ड्रायव्हिंग लायसन्स घरबसल्या कसं काढायचं व तसेच एक्झाम कशी द्यायची ते आपण इथे बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. अर्ज करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये जाऊन 3 नंबरचा ऑप्शन आहे ड्रायव्हिंग लायसन्स रिलेटेड सर्व्हिसेस, यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे तुमचं स्टेट हे निवडायचं आहे, म्हणजेच आपलं महाराष्ट्र स्टेट इथे निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर कोणकोणत्या ऑनलाईन सर्व्हिसेस आहेत ते इथे तुम्हाला दिसून जातील व तसेच इथे कॉन्टॅक्टलेस eKYC services ज्या ज्या अवेलेबल आहेत, म्हणजेच RTO मध्ये न जाता तुम्ही काय काय करू शकता त्या सर्व्हिसेस देखील इथे तुम्हाला इथे दाखवल्या जातील. तुम्ही या स्किप करू शकता. आता इथे बघा, इथे अप्लाय फॉर लर्निंग लायसन आहे, अप्लाय फॉर ड्रायव्हिंग लायसन. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला लर्निंग लायसन काढणं हे गरजेचं असते. तुम्ही लर्निंग लायसन इश्यू झाल्यापासून 6 महिने लर्निंग लायसन व्हॅलिड असते व लर्निंग लायसनला 1 महिना झाल्यानंतर तुम्ही त्याला परमनंट लायसनमध्ये कन्वर्ट हे करू शकता. तुम्हाला परमनंट लायसनचा फॉर्म हा भरावा लागतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त लर्निंग लायसनला अप्लाय कसं करायचं ते दाखवणार आहोत व तसेच नंतर लर्निंग लायसनची एक्झाम कशी द्यायची ते पूर्ण सांगणार आहोत. परमनंट लायसन जर तुम्हाला काढायचं असेल, तुम्ही लर्निंग लायसन काढलेलं असेल तर त्यासाठी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे क्लिक करून तुम्ही परमनंट ड्रायव्हिंग लायसनसाठी अप्लाय हे करू शकता. आता इथे आपण इथे अप्लाय फॉर लर्निंग लायसन हे करणार आहोत. तुमचा जर अर्धा फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही इथे ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करून तिथून पुढचा फॉर्म हा भरू शकता. कुठेही तुमचा जर फॉर्म अर्धा राहिला किंवा तुमचं काही बाकी असेल तर तुम्ही इथे ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करून पुढील फॉर्म हा भरू शकता. आता इथे तुम्हाला अप्लाय फॉर लर्निंग लायसन्स सगळ्यात सुरुवातीला क्लिक हे करायचं आहे. आता बघा इथे 7 स्टेप आहे. कोणकोणत्या स्टेप बघा की ॲप्लिकेशन फॉर्म डिटेल्स भरायचे आहेत, फोटो सिग्नेचर अपलोड करायचे आहे. पूर्ण स्टेप कंप्लीट केल्यानंतर आपला फॉर्म हा कंप्लीट होणार आहे. तुम्हाला इथे आता कंटिन्यू वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला अशी विंडो दिसेल. इथे बघा, applicant does not hold any driving slash learning licence. तुमच्याकडे कोणतंच लर्निंग लायसन ड्रायव्हिंग लायसन नसेल तर हा ऑप्शन ऑटोमॅटिक सिलेक्टेड असेल. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुम्हाला हा ऑप्शन चूज करायचा आहे, लर्निंग लायसन असेल तर तिसरा ऑप्शन. इथे आता आपण पहिल्यांदाच अर्ज करत आहोत म्हणून पहिला ऑप्शन आपण इथे ठेवलेला आहे. इथे कॅटेगरी देखील इथे जनरल असेल, तुमची जर वेगळी येत असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा जनरल इथे राहू देऊ शकता. आता इथे तुम्हाला सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे 2 ऑप्शन तुम्हाला दिसतील. इथे बघा, तुम्हाला सबमिट आधार ऑथेंटिकेशनचा एक ऑप्शन आहे आणि सबमिट विदाऊट आधार ऑथेंटिकेशनचा एक ऑप्शन आहे. तर तुम्ही विदाऊट आधार ऑथेंटिकेशन जर केलं तर तुम्हाला RTO ऑफिसला जावे लागेल व तिथेच तुम्हाला LL taste ही द्यावी लागेल, म्हणजेच लर्निंग लायसन्सची टेस्ट तुम्हाला RTO ऑफिसला द्यावी लागेल. पण तुम्ही जर आधार ऑथेंटिकेशनने फॉर्म भरला तर तुम्ही घरूनच तुमची लर्निंग लायसन्सची टेस्ट ही देऊ शकता. तर इथे आता आपण आधार ऑथेंटिकेशनने फॉर्म हा भरणार आहोत. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे व नंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप दिसेल की तुमचा मोबाईल नंबर चेंज झाला असेल तर तो नवीन मोबाईल नंबर तुम्हाला आधार कार्डला लिंक हे करायचा आहे. तुम्हाला इथे आता ओकेवरती क्लिक करायचं आहे. खाली यायचं आहे. आता इथे तुम्हाला आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे. स्टेट ऑलरेडी सिलेक्ट असेल आणि इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे व जनरेट OTP वरती क्लिक करून OTP खाली टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक हे करायचं आहे. ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं नाव इथे आलेलं असेल, डेट ऑफ बर्थ आलेली असेल, रिलेशन नेम असेल, जेंडर असेल, पूर्ण डिटेल इथे आलेली असेल. यामध्ये तुम्हाला काही चेंजेस न करता तुम्हाला इथे प्रोसेडवरती क्लिक हे करायचं आहे. प्रोसेडवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशी विंडो दिसेल. इथे आता बरीचशी डिटेल भरलेली असेल. आता आपल्याला स्वतः काही डिटेल इथे भरायची आहे. आता इथे तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला RTO office, तुमचं जे RTO office आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. RTO office निवडल्यानंतर तुम्हाला आता इथे बघा खाली जिथे रेड स्टार दिसत असेल ती डिटेल भरणं कंपल्सरी आहे. तर इथे तुम्हाला आता क्वालिफिकेशन टाकायची आहे. तुमची जी क्वालिफिकेशन झालेली असेल ती इथे तुम्हाला टाकायची आहे. तुम्हाला जर ब्लड ग्रुप माहीत असेल तर तुम्हाला इथे ब्लड ग्रुप टाकायचा आहे. तसेच प्लेस ऑफ बर्थ आहे, जी तुमच्याकडे डिटेल्स अवेलेबल आहे ती तुम्ही इथे भरू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला इथे तुमचा परमनंट ॲड्रेस म्हणजेच तुमच्या जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस तुम्हाला इथे दिसून जाईल. जर तुम्ही या ॲड्रेसमध्ये काही चेंजेस केले तर तुम्हाला RTO ऑफिसला जाऊन डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करावं लागतील. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे बघा आता तुम्हाला ज्या ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय करायचं आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट हे करायचं आहे. आता इथे बघा मोटरसायकल लेस दॅन 50 ccचा लायसन आहे, मोटरसायकल विदाऊट गिअरचं लायसन आहे व तसेच मोटरसायकल विथ गिअरचं लायसन आहे. LMV म्हणजेच फोर व्हीलरचं लायसन आहे. तुम्हाला ज्यासाठी अप्लाय करायचं आहे त्याला तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे व सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला या ॲरोवरती क्लिक हे करायचं आहे. म्हणजे सिलेक्टेड जे आहेत ते तुम्हाला इकडच्या बॉक्समध्ये दिसून जातील. तसेच LMV ला देखील म्हणजेच लाईट मोटर व्हेकलला देखील सिलेक्ट करायचं असेल तर ते देखील तुम्हाला ॲड करून हे घ्यायचं आहे. हे दोन्ही ॲड झाल्यानंतर तुम्ही जर ड्रायव्हिंग स्कूलमधून गाडी शिकली असाल तर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व डिटेल ही भरायची आहे. नसेल तर तुम्हाला त्याला चेक करायचं नाही. त्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म 1 हा फिल करायचा आहे, जो सेल्फ डिक्लेरेशन आहे फॉर्म 1, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे बघा तुम्हाला काही प्रश्न विचारेल, ते तुमच्यानुसार तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचे आहेत. आता इथे आपण डिक्लेरेशन येस नो इथे क्लिक करून घेतलेला आहे. रेग्युलरली बी ऑप्शन हा तुम्हाला येस करायचा आहे व बाकीचे ऑप्शन नो हे तुम्हाला करायचे आहेत. व चेकबॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे किंवा तुमच्यानुसार तुम्हाला इथे येस नो वरती क्लिक हे करायचं आहे. तर इथे आपण हा फॉर्म डिक्लेरेशनचा भरलेला आहे व आता इथे सबमिटवरती क्लिक हे करत आहोत व त्यानंतर तुम्हाला ओके वरती क्लिक करायचं आहे.
नंतर तुम्हाला जर तुमचे ऑर्गन डोनेट करायचे असेल तर तुम्ही येसवरती क्लिक करू शकता, नसेल करायचे तर तुम्ही नोवरती क्लिक हे करू शकता किंवा तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा फिल करायचा आहे व नंतर तुम्हाला इथे सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर दिला तोच मोबाईल नंबर पुढील कम्युनिकेशनसाठी वापरला जाईल असा पॉपअप दिसेल. आता तुम्हाला इथे ओके वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी एक पॉपअप दिसेल, यामध्ये बघा ऑर्गन डोनेटचा पॉपअप असेल हा. तुम्ही जर ओके केलं तर तुम्ही ऑर्गन डोनेट करायला रेडी आहात असा ऑप्शन जाईल व तुम्ही जर इथे कॅन्सल केलं तर not to donate असं होईल. तर इथे तुम्हाला कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला आणखी एक पॉपअप दिसेल. आता तुम्हाला इथे ओके वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे congratulation your application has been submitted successfully असा पॉपअप दिसेल, याला तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन रेफरन्स स्लिप मिळेल, ही तुम्हाला डाउनलोड ही करून घ्यायची आहे. तुम्ही इथे प्रिंट ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करून याची प्रिंटआउट काढून ठेवू शकता. मोबाईलमधून तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही PDF मध्ये डाउनलोड हे करू शकता. तसेच तुम्ही आता इथे ॲप्लिकेशन फॉर्म प्रीफिल्ड यावरती क्लिक करून तुम्ही जो डिटेल भरलेली आहे त्याची देखील प्रिंट हे काढू शकता. या प्रकारे तुम्हाला फॉर्म 2 हा दिसून जाईल. आता तुम्हाला इथे नेक्स्ट वरती क्लिक हे करायचं आहे. नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि date of birth already filled असेल. जर ती फिल्ड नाही झाली तर तुम्ही मॅन्युअली देखील फिल्ड हे करू शकता. व त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे व नंतर सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला अशी विंडो दिसेल, यामध्ये बघा तुमची ॲप्लिकेशन डेट दिसेल, पूर्ण डिटेल दिसेल. आता इथे बघा application submitted for contactless services, म्हणजेच तुम्हाला RTO ला जायची गरज नाही. इथे no need to visit RTO office जर असं दिसत असेल तरच तुमची प्रोसेस ही बरोबर झालेली आहे. म्हणजेच जर तुम्ही काही ॲड्रेसमध्ये चेंजेस केले तर तुम्हाला इथे दाखवून देईल की तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करण्याची गरज आहे. तर आता तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर बघा इथे तुम्हाला आता आपली सेकंड स्टेप आहे अपलोड फोटो अँड सिग्नेचर. तर आता तुम्हाला इथे प्रोसीडवरती क्लिक हे करायचं आहे. इथे फोटो हा त्यांनी आधार कार्डवरचाच घेतलेला असेल. आता तुम्हाला फक्त इथे सिग्नेचर ही अपलोड करायची आहे. आता इथे आपण सिग्नेचर ही अपलोड करून घेऊया. इथे आपण फाईल ही अपलोड करून घेतलेली आहे. तुम्हाला 20 KBच्या आतच सिग्नेचर ही अपलोड करायची आहे व या डायमेन्शन नुसार म्हणजेच विड्थ हाईट तुम्ही करून इथे सिग्नेचर ही सिलेक्ट करू शकता व त्यानंतर तुम्हाला अपलोड अँड व्ह्यू फाईल्स यावरती क्लिक हे करायचं आहे. अपलोड केल्यानंतर बघा इथे तुम्हाला फोटोच्या खाली तुमची सिग्नेचर ही दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड विथ आधार फोटो यावरती क्लिक करायचं आहे. ते दोन्ही झाल्यानंतर अपडेट सक्सेसफुली असं दिसेल व नंतर तुम्हाला इथे save photo and signature image files यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओके वरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट वरती क्लिक हे करायचं आहे. पुन्हा तुम्हाला या विंडोवरती आणल्या जाईल. आता तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा फिल करायचा आहे, नंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. आता बघा इथे आपण दोन्ही स्टेप या कंप्लीट केलेल्या आहेत. आता फक्त फी पेमेंट बाकी आहे, तर फी पेमेंटवरती आता आपण इथे क्लिक केलेलं आहे व इथे प्रोसीडवरती क्लिक करून आता आपण इथे फी ही भरून घेणार आहोत. फी बघा आता इथे 350 रुपये घेत आहे, कारण की आपण इथे लाईट मोटर व्हेकल आणि मोटरसायकल विथ गिअर म्हणजेच टू व्हीलरचं आणि फोर व्हीलरचं दोन्हीचं लर्निंग लायसन्सची फीस 350 रुपये ही लागणार आहे. आता इथे तुम्हाला बँक गेटवे ऑप्शन एक चूज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जसा स्क्रीनवरती कॅप्चा दिसत आहे ते कॅप्चा इथे फिल करायचा आहे व नंतर इथे पे नाववरती क्लिक हे करायचं आहे. पुन्हा एकदा इथे पूर्ण डिटेल्स दिसतील. इथे तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करून इथे प्रोसीड फॉर पेमेंट यावरती क्लिक हे करायचं आहे. ह्या विंडोवरती तुम्हाला इथे सिलेक्ट पेमेंट गेटवे सिलेक्ट करायचं आहे, चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व सबमिटवरती क्लिक हे तुम्हाला करायचं आहे. आता इथे बघा तुम्ही डेबिट कार्डने, इंटरनेट बँकिंग किंवा UPI तुम्हाला ज्याने पेमेंट करायचं आहे त्याने तुम्ही पेमेंट हे कंप्लीट करून घेऊ शकता. आता इथे आपण पेमेंट ही कंप्लीट करून घेऊया. पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा तुम्हाला आता click here for print receipt यावरती क्लिक करायचं आहे व पेमेंटची रिसिप्ट तुम्हाला प्रिंटही करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे, नंतर गेट डिटेल्स यावरती क्लिक हे करायचं आहे. ते तुम्हाला या बटनावरती क्लिक करायचं आहे व पुन्हा एकदा कॅप्चा फिल करायचा आहे व नंतर प्रिंट रिसिप्टवरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला ही प्रिंट मिळून जाईल, तुम्ही ही डाउनलोड करून ठेवायची आहे, तुम्हाला नंतर देखील ही लागणार आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला होमवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आता तुम्हाला इथे ॲप्लिकेशन स्टेटसवरती जायचं आहे व तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा इथे टाकायचा आहे व इथे डेट ऑफ बर्थ टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. पुन्हा आता तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला स्क्रोल करून खाली जायचं आहे. इथे बघा इथे आपण आता या सगळ्या स्टेप कंप्लीट केलेल्या आहेत, फीस पेमेंट कंप्लीट केलेली आहे. बाकीची LL slot book आणि अपलोड डॉक्युमेंट्स ह्या स्टेप आपल्याला नाहीत, कारण की आपण ऑनलाईन आधारद्वारे फॉर्म हा भरलेला आहे. बाकीच्या ह्या कंप्लीट आहेत. तर आता तुम्हाला तुमची LL ची टेस्ट ही द्यायची आहे. तर तुमचा फॉर्म हा पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला मेसेज देखील पेमेंटचा याचा आलेला असेल. आता तुम्हाला फक्त तुमची LL ची टेस्ट ही द्यायची आहे. तर त्या अगोदर तुम्हाला इथे रोड सेफ्टीची ट्युटोरियल ही तुम्हाला इथे बघायची आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघा इथे आता तुम्हाला जनरेट OTP वरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर दिला त्यावरती तुम्हाला OTP हा आलेला असेल. मोबाईल नंबरवरती जो OTP आला आहे तो इथे टाकल्यानंतर तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ट्युटोरियल बघायचं आहे व नंतर इथे सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. इथे तुम्ही ट्युटोरियल बघू शकता. तुम्हाला हे पूर्ण ट्युटोरियल पाहून हे घ्यायचं आहे.
तुम्ही ट्युटोरियल पाहिल्यानंतर तुम्ही इथे लर्निंग लायसन्समध्ये येऊन बघा, ऑनलाईन LL taste यावरती क्लिक करून तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे टाकायचा आहे व नंतर कॅप्चा फिल करायचा आहे व नंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड हा टाकायचा आहे. तुम्ही ते ट्युटोरियल पाहिल्यानंतर तुम्हाला पासवर्ड हा तुमच्या मोबाईलवरती मेसेजद्वारे येऊन जाईल. जर तो नाही आला तर तुम्ही ते रिसेंट पासवर्डवरती क्लिक हे करू शकता व त्यानंतर तुम्ही एक्झाम ही देऊ शकता. या प्रकारे तुम्ही लर्निंग लायसन्सची एक्झाम ही देऊ शकता. आपण पूर्ण एक व्हिडिओ टाकलेला आहे लाईव्ह एक्झाम कशी द्यायची आहे, तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता की आपण लाईव्ह लर्निंग लायसन्सची टेस्ट ही कशी दिलेली आहे व तसेच त्यासाठी कोणकोणते प्रश्न येतात त्यावर देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची पूर्ण PDF कशी डाउनलोड करायची त्यावर देखील व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व एक महिना झाल्यानंतर परमनंट लायसन्ससाठी कसा अर्ज करायचा त्यावर देखील व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक देखील तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. या प्रकारची व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.